नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूज बीड. आज महाराष्ट्रामध्ये एका पुजाऱ्याने एका मंदिरामध्ये गेलेल्या महिलेवर बलात्कार करून तिचा खून करण्याचा धाडस व मानस केलं. या महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना, माता भगिनीवरती बलात्कार, अन्याय, अत्याचार करून या सरकारच्या राज्यामध्ये महिलांवर, दलितांवर अत्याचार वाढलेले आहेत. यावेळी नक्कीच महाराष्ट्रामध्ये जातीच्या राजकारणाने या महाराष्ट्राला वेड लावले आहे आणि बीडचा व महाराष्ट्राचा बिहार होत आहे, अशी परिस्थिती आजच्या या महाराष्ट्र आरंभ न्यूजमध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. असाच एक प्रकार 18 जुलै रोजी रात्री 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान बार्शी रोडवरील नामांकित असं कॉलेज असलेले लॉ कॉलेज, पॉलिटेक्निकल कॉलेजच्या समोर एक पाण्याची टाकी आहे. ही पाण्याची टाकी पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे. ही पाण्याची टाकी बीड नगर परिषदची आहे. या पाण्याच्या टाकीपासून राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर हायवे गेलेला आहे. त्या ठिकाणी झाडाझुडपामध्ये एक भोळसर अल्पवयीन मनोरुग्ण असलेली मुलगी नग्न अवस्थेमध्ये सापडलेली आहे. ही मुलगी चोराच्या अफवेमुळे प्रकाश आंबेडकर इमामपूर नगर रोड या ठिकाणावरून चोरांच्या अफवेने गस्त घालणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी संबंधित नराधमांना अल्पवयीन भोळसर मुलीवरती अत्याचार करताना रंगेहात पकडलं व पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र पोलिसांचा 112 क्रमांक डायल करून पेठबीड पोलीस स्टेशनच्या फौजदार रमेश उबाळे व पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत उबाळे यांना पाचारण केले. त्यावेळी संबंधित लोकांनी जमावानी त्या नराधमांना चोप देऊन त्या ठिकाणी संबंधित अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याची सर्व परिस्थिती त्या व्हिडिओमध्ये दाखल आहे. त्या व्हिडिओमध्ये अल्पवयीन भोळसर मनोरुग्ण मुलीच्या अंगावर अक्षरशः कपडा नाहीये. त्या ठिकाणी नराधमांच्या अंगावरही कपडा नाहीये. त्या ठिकाणी नराधम आरोपींची पॅशन गाडी, जी की MH 23 अशा नंबरची गाडी स्पष्ट दिसत आहे. पेठबीड पोलीस स्टेशनला कॉल गेल्यानंतर 112 वरील नाईट ड्युटी राऊंडवर असलेले हनुमंत उगले पोलीस कॉन्स्टेबल व फौजदार रमेश उबाळे यांनी त्या ठिकाणावर ती मुलगी व त्या नराधमांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्याच्या नंतर त्या मुलीला फौजदार रमेश उबाळे यांनी पोलीस स्टेशनला घेऊन गेले. त्या पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर तेथे सानप नावाचे PSO म्हणून नाईट ड्युटीला असलेले पोलीस कर्मचारी हेही उपस्थित होते. परंतु आर्थिक तडजोड करत हनुमंत उगलेनी बलात्कार करणारे, अत्याचार करणारे व वासनेचा नंगा नाच करणारे नराधम यांना रस्त्यातच आर्थिक तडजोड करून सोडून दिल्याची घटना या बीड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर यांच्या पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पेठबीड पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी अक्षरशः नंगा नाच लावला आहे. कारण यावेळी पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये एका आईला आरोपी करतात. 15 वर्षाच्या मुलाला खंडेश्वरी परिसरात पूरग्रस्त कॉलनीमध्ये मारहाण करतात. त्या मुलाच्या डोक्याला जवळपास 55 ते 60 ते 70 टाके आहेत. अशा हल्ल्यातील सुद्धा आरोपींना पेठबीड पोलीस स्टेशन अटक करत नाही. या ठिकाणी दारू, मटका, पत्ते, गुटखा व माफिया राज चाललेल्या पेठबीड पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक गुन्हेगारांना पोलिसांचं अभय आहे. असाच एक भाग या बलात्कारामध्ये सुद्धा घडलेला आहे. 112वर कॉल गेल्याच्या नंतर संबंधित पेठबीड पोलीस स्टेशनचा पोलीस कॉन्स्टेबल हप्तेखोर असल्यामुळे त्याची ओळख आहे हनुमंत उगले. हनुमंत उगले हा गांधीनगर बीटचा नंबर 1चा नशेडी, आरेरावी भाषा करणारा, महिलांना आरेरावी बोलणारा व गुन्हेगारांना सोबत ठेवून सर्वसामान्य लोकांचा रक्त पिणारा कर्मचारी म्हणून हनुमंत उगलेकडे पाहिलं जात आहे. याला पाठीशी घालणारे पेठबीड पोलीस स्टेशनचे PI Ashok Mundiraj व या बीड जिल्ह्यातील म्हणजे एक सर्वात मागासवर्गीय समाजाची म्हणता येईल, हलक्या समाजाची भीक मागून खाणारी मुलगी, मातंग समाजाच्या पोतराजाची मुलगी की तो पोतराज, त्याची बायको आणि त्याचे मुलं हे सर्वजण भीक मागून आपला उदरनिर्वाह करतात. यांच्या जीवावर झालेला अन्याय अत्याचार हा कुठेतरी दडपण्याचं काम यावेळी पेठबीड पोलीस स्टेशनकडून झालेला आहे. आणि त्याच्या तळतळाट हा पेठबीड पोलीस स्टेशनचे PI Ashok Mundiraj, Ramesh Ubale, Hanumant Ugale यांना नक्कीच लागणार आहे. सर्वप्रथम यावेळी म्हणजे हनुमंत उगलेनी रस्त्यामध्ये एक पोलीस मित्र असलेला व्यक्ती याला फोन केला आणि त्या व्यक्तीला संबंधित दोन तरुण सोडून दिले, आर्थिक तडजोड केली. परंतु हे प्रकरण मी स्वतः सायंकाळ दैनिक महाराष्ट्र आरंभाचा संपादक 12 वाजून 40 मिनिटांनी मला 18 जुलैला फोन आला. त्या दिवशी सर्व परिस्थिती पाहता रात्र पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी पेठबीड पोलीस स्टेशनचे PI Ashok Mundiraj यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची व आरेरावीची भाषा वापरत उत्तरं दिली. परंतु जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे प्रकरण अंगलट येत आहे, त्यावेळेस मात्र अशोक मुदिराज हे सुट्टीवर निघून गेले, कारण आर्थिक तडजोडीमध्ये पोलीस स्टेशनचा प्रभारी व इन्चार्ज हाच प्रत्येक गोष्टीचा जिम्मेदार अधिकारी व्यक्ती असतो. त्यांनी हनुमंत उगले हा त्यांचा लाडाचा कर्मचारी आहे आणि त्या कर्मचाऱ्याला वाचविण्यासाठी PI Ashok Mundiraj यांनी जो पाऊल टाकलं त्या पावलामध्ये पोलीस प्रशासनच अडकून पडलेलं आहे. त्या जाळ्यामध्ये मात्र यावेळी फौजदार रमेश उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत उगले व पेठबीड पोलीस स्टेशनचे PI Ashok Mundiraj हे स्वतः अडकले आहेत. परंतु यावेळी या मुलीची हेळसांड पुन्हा झाली. 18 जुलै रोजी पोलीस स्टेशनवरून त्या मुलीला भाजी मंडई परिसरातील की एक म्हणजे गोरगरीब लोकांना दिवसभर काम करून भीक मागून आल्याच्या नंतर स्वतःचा कुठेतरी निवारा असला पाहिजे, छत असलं पाहिजे म्हणून बीड नगर परिषदेने एक जिव्हाळा केंद्र सुरू केलेलं आहे. त्या जिव्हाळा केंद्रामध्ये रात्रीच्या 3 वाजता त्या ठिकाणी त्या मुलीला नेऊन.